नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसांनी स्वागत करतोय. तर मित्रांनो, शिमगोत्सवाची धूमधाम अजून देखील मित्रांनो कोकणात चालू आहे. तर आता मी चाललेलो आहे शिरगावमध्ये. शिरगावचा छबिना आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, कारण आता वाजलेला आहे रात्रीचे बरोबर 10:30, 11च्या आसपास जो काही तिथला माहोल आहे ना मित्रांनो, तो आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. कारण तिथे मी माझा मित्र देखील आहे, तर तो मला बोलला की 10, 10:30 वाजेपर्यंत सर्व चालू होईल. पण ठीक आहे, बघूया आपण कितपत आपल्याला काय काय तिथे पाहायला मिळते ते. कारण माझ्यासाठी देखील मित्रांनो हा जो एक्सपिरियन्स आहे तो पहिल्यांदा असणार आहे. कारण खूप मोठा मित्रांनो हा छबिना असतो शिरगावचा, आणि कसं आहे ती जत्रा देखील खूप मोठी असते. तर सर्व काय गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. तर चला वेळ घेऊन जातो तुम्हाला शिरगावच्या छबिन्याला. श्री सुकाई वरदायिनी महाकाली देवीच्या छबिन्यानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये निघालेलोच आहोत आणि गर्दी पण व्हायला सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी. तर आता मध्ये कुठं थांबत नाही. सर्वात पहिल्यांदा आपण ज्या ठिकाणाहून जी पालखी आणण्यासाठी मित्रांनो मंडळी बाहेर पडतात ना, त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर डायरेक्टली आता मी तुम्हाला भेटतो तिथेच. वाह, जबरदस्त. हीच खरी ओळख आहे मित्रांनो शिमग्याची. आणि ढोल आणि shimga हे खूप जवळचं नातं आहे मित्रांनो. तर आता इथूनच सर्व मंडळी पालखी आणण्यासाठी सानेवर निघतील. आणि इकडे बघताय ना शिमग्यातील खेळे मित्रांनो, शिमग्यातील खेळे देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जास्त करून शिरगाव, पोफळी ह्या पट्ट्यात आपल्याला ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या पाहायला मिळतात. एक नंबर, लय भारी. आणि ह्या साईडला पण बघू शकता डेकोरेशन देखील उत्तम प्रकारे केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो जी पालखी आहे ना ती नाचवली जाईल सर्वात शेवटी. तर मित्रांनो, ते अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे ह्या सर्व ज्या तुम्ही मशाली बघताय ना, त्या मशालींमध्ये तेल नसून सुकं खोबरं वापरलं जातं. तर ही एक काहीशी वेगळी अशी पद्धत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. आणि ह्या मशालींच्या उजेडावरच ही जी सर्व मंडळी आहेत ना ती आता शेतातून अशी चालत साणेवर जातात. तर आता आपण देखील त्यांच्यासोबतच निघूया.
तर मित्रांनो, मी आता येऊन पोहोचलो आहे शिरगावमध्ये. आणि कसं आहे ना, अजून देखील मित्रांनो शिमगोत्सवाची जी धूमधाम आहे ना ती अजून कोकणामध्ये चालू आहे. आणि कसं आहे ना, आता शिरगावमधील हा शेवटचा शिमगोत्सव असणार आहे, म्हणजे शिमगोत्सवाची सांगता असणार आहे आजच्या दिवशी. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो हा जो छबिना आहे शिरगावचा तो इथं आता साजरा केला जाईल. आता कसं आहे ना, आता जे सर्व जे इथले बांधव आहेत ते आता पालखी घेण्यासाठी मित्रांनो इथून सानेवर गेलेले आहेत. तर आपण देखील पटकन इथून जाऊया, जास्त वेळ घेत नाही. कारण कसं आहे ना, इथे देखील मित्रांनो अजून मला देखील कल्पना नाही आहे की पालखी कुठून कशी फिरते ती. तर सर्व काही गोष्टी आता आपण जाणून घेऊया, पण त्याआधी आता जास्त वेळ घेत नाही, आपण पटकन त्यांच्या मागून माग आपण देखील जाऊया.
तर मित्रांनो गर्दी बघताय ना, आत्ता आपण आलो आहोत बरोबर सानेवर, त्यामुळे अजून थोडीशी गर्दी कमीच आहे म्हणा. थोड्या वेळानंतर अजून तुम्हाला गर्दी इथे पाहायला मिळेल. सहान म्हणजे ज्या ठिकाणी पालखी विराजमान झालेली असते ना ती जागा. आणि आता थोड्याच वेळामध्ये कौल देऊन पालखी देखील बाहेर निघेल आणि मग इथे थोडा वेळ पालखी नाचून मग पुढे देखील निघेल. तर हळूहळू मित्रांनो आता आपण पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर पालखी आता सानेवरून पुढे निघालेली आहे मित्रांनो. आणि आता गर्दी देखील जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतच असेल. कसं आहे ना मित्रांनो, आजच्या दिवशी ह्या गावातील प्रत्येक मुंबईकर हा गावी येतोच, कारण सणच तसा आहे. शेवटी शिरगावचा छबिना आहे मित्रांनो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी आपल्याला या छबिन्याला पाहायलाच मिळते दरवर्षी. आणि त्यात कसं आहे, आज शिमगोत्सवाची सांगता देखील होणार आहे. तर आज पूर्ण रात्र तुम्हाला हा जो माहोल आहे ना तो पाहायला मिळणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही.
आणि तुम्ही आता बघत असालच, ज्या ज्या ठिकाणी पालखी थांबते म्हणजे प्रत्येक वाडीमध्ये ही जी पालखी आहे ती आता थांबत जाणार आहे मित्रांनो. तर त्या त्या वाडीने मित्रांनो एक स्वतःचं असं वेगळं डेकोरेशन त्या भागामध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. जसं की तुम्ही आता बघताच आहात की शिमग्यातले आपले जे खेळ आहेत ना ते देखील आता पाहायला मिळतील तुम्हाला. तसंच पालखी जसं एंट्री करते त्यावेळेला विविध पद्धतीने जो पालखीचा उत्साह आहे ना तो वाढवला जातो मित्रांनो. तर असाच माहोल आज पूर्ण रात्री आपल्याला अनुभवायला मिळणार आहे या शिरगाव गावामध्ये. तर आता आपण पालखीसोबत होतो मित्रांनो, तुम्ही बघितलं असालच. तर आता आपण तिथूनच जरा थोडं पुढे आलो आहे आणि पुढे बघतोय तर काय ह्या ठिकाणी देखील मित्रांनो जबरदस्त प्रकारे डेकोरेशन आपल्याला केलेलं दिसून येतं. आणि ह्या भागात गर्दी देखील खूप जास्त प्रमाणामध्ये आता मला पाहायला मिळते. म्हणजे नजर जाईल ना तिकडे माणसंच माणसं दिसत आहेत. आणि अजून एक म्हणजे ह्या ठिकाणी मित्रांनो बँजो देखील ठेवलेला आहे. म्हणजे आज काय माहोलच आहे मित्रांनो, काय खरं नाही आज. तर चला आता थोड्याफार प्रकारे मित्रांनो आपण इथला जो अनुभव आहे ना तो देखील बघू आणि मग आपण आपल्या पुढच्या ठिकाणी वळूया.
मित्रांनो कसं आहे ना, मी आता परतीच्या रस्त्याला निघालोय आणि समोर बघू शकता आता पालखी ह्या ठिकाणी येईल थोड्या वेळामध्ये. आणि मगाशी पालखी आणण्यासाठी आम्ही गेलेलो ना ते देखील ह्या वाटेनेच गेलेलो. तर आता पालखी तिकडून येईल, इथे थांबेल, इथे थोडा वेळ पालखी नाचेल आणि मग परत ह्याच वाटेने पुन्हा एकदा ह्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणावरून आपण सुरुवातीला निघालो ना तिथे येईल पुन्हा एकदा. तर त्या कमीत कमी पालखी आला मित्रांनो 2-2.5 वाजतील असे ते काका म्हटले, त्यामुळे काय आता जास्त वेळ थांबत नाही. थेट आता आपण घरचा रस्ता पकडूया. आता आपण परतीचा प्रवास चालू केला आहे, म्हणजे आता आपण घरी चाललोय आणि आता वाजलेले बरोबर रात्रीचा 1 वाजलाय. आणि कसं ना मित्रांनो अजून काही जत्रा संपलेली नाहीये, म्हणजे जो छबिना आहे तो जवळजवळ त्याला पहाट होईल मित्रांनो. पण म्हटलं सकाळपर्यंत थांबू शकत नाही, कारण दुसऱ्या दिवशी जॉबला देखील जायचंय आणि बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आपण chiplun वरून आलेलो, त्यामुळे म्हटलं लवकरात लवकर आपण घरी जाऊया. आता घरी चाललोय आणि बघायला गेलात ना मित्रांनो तर खूप मोठी जत्रा असते शिरगावमध्ये ही. आणि शिमगोत्सवाची एकंदरीत सांगता ही आजच्या दिवशी मित्रांनो होणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका नवीन कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.